मध्ये गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ही कुस्ती झाली होती आणि त्या कुस्तीच्या पंचाच्या निर्णयावर खूप वादंग निर्माण झालं होतं आणि वादंग निर्माण झालं असताना त्यानंतर पंधरा दिवस आपण सोशल मीडियाला खूप पाहिलं आणि शेवटी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने निर्णय घेतला की त्या कुस्ती संदर्भात आम्ही एक विलासजी कथुरे आमचे कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय पंच आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक त्या कुस्ती संदर्भात एक समिती नियुक्ती केली आणि त्या कुस्तीची चौकशी करायला सांगितली आणि त्या समितीचा अहवाल अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी श्री विलास कथुरे सरांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघात सादर केला आणि मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची ऑनलाईन बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पंच निलेश का नितेश काबिले की जे जो मॅटवरती प्रत्यक्ष काम करत होते त्या पंचांची चुकी आहे असं त्या अहवालामध्ये विलास कथुरेंनी स्पष्ट केलं होतं आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने पंच नितेश काबिले याच्यावरती तीन वर्षाची निलंबनाची कारवाई केली. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कुस्ती इतिहासातली ही नाही का पहिलीच कारवाई असेल. म्हणजे याच्या अगोदर पंच चुकलेत का तर नक्कीच चुकलेत, परंतु या अगोदर कधीच पंचावरती कोणतीच कारवाई केली गेली नाही. परंतु आता पंचांवरती सुद्धा कारवाई महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने केली आहे आणि ह्याचं कारण एकच आहे की यानंतर पंचांनी चुकू नये.
पंचांना म्हणणं मांडण्याचा काही
बरोबर आहे, आपण म्हणता निकालाचा काय, परंतु आपणा सर्वांना माहिती आहे की एकदा निकाल दिल्यानंतर, कारण याच्यामध्ये पृथ्वीराज मोहोळची काही चूक नाही आहे, कारण पंचांनी काय निकाल द्यावा काय निकाल द्यावा नाही हे पंचाच्या हातामध्ये असतं आणि पृथ्वीराज मोहोळने त्याला डेंजर झोनला पकडलेलं होतं. त्यामुळे जरी आता आपण फक्त पंच चुकलेला आहे म्हणून पंचांवरती कारवाई केलेली आहे, परंतु निकाल ऑलरेडी झालेला आहे. त्याच वेळेस त्या तीन पंचांनी एकत्र येऊन शिवराज राक्षेच्या विरोधात निर्णय दिला होता, पृथ्वीराज मोहोळ जिंकलेला होता आणि म्हणूनच त्यावेळेस आपण पृथ्वीराज मोहोळ विजय घोषित केलेले आहे. कारण त्या
जिंकला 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 होता जिंकला होता तर मग पंच चुकला कसा होता?
जिंकलेला होता त्या, परंतु पंच हा एक माणूस आहे, पंच हा काय देव नाहीये. पंच म्हणून तर आम्ही त्याचं व्हेरिफिकेशन केलं, आम्ही समिती स्थापन केली आणि समितीच्या मध्ये ज्यावेळेस तीन पंच होते त्या तीन पंचातला एक पंच चुकला, राहिलेले दोन पंचाचे निर्णय बरोबर होते, म्हणून आम्ही पंच चुकला म्हणून त्या पंचांवरती आम्ही कारवाई केली.
त्या दोन पंचांचे काय निर्णय होते? त्या दोन पंचांचे काय निर्णय होते?
मी त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम विस्तृतपणे सांगतो की ज्यावेळेस नितेश काबिले यांनी मॅच चेअरमन दत्ता मानेकडे कुस्ती मागितली त्यावेळेस दत्ता मानेला प्रत्यक्ष त्या शिवराज राक्षेची बाजू दिसत नव्हती पाठीची, त्यामुळे दत्ता मानेने सांगितलं की साईड रेफरी पलीकडे विवेक नायकले, तुम्ही विवेक नायकलके कुस्ती मागा. मग नितेश काबिलेने विवेक नायकलकं पाहिलं, विवेक नायकला सुद्धा त्या कुस्तीची जी पाठीची बाजू दिसत नव्हती, पण त्याला परंतु परंतु त्याला शिवराज राक्षेची जी वरची बाजू आहे छातीची ही त्याला स्पष्ट दिसत होती आणि छातीच्या बाजूने प्रथम दर्शनी विवेक नायकरला कुस्ती चितपट झालेली दिसली.
ऍक्च्युली पंचाने त्यावेळेस जर दिसत नसेल तर आपली खुर्ची सोडून पळत जाऊन ते पाहणं गरजेचं असतं, परंतु मॅटच्या अवतीभोवती एवढी प्रचंड गर्दी होती की पंचाला स्वतःची खुर्ची सोडता नाही आली आणि प्रथम दर्शनी विवेक नायकाला कुस्ती झालेली दिसली आणि म्हणून विवेक नायकांनी कुस्ती चितपट झाली असं त्याने इशाऱ्याद्वारे सांगितलं.
मग शिवराज राक्षे चितपट झाला की नाही झाला पंचांच्या निर्णयानुसार?
शिवराज राक्षे पंचाच्या निर्णयानुसार चितपट झाला म्हणून तर आपण त्यावेळेस निर्णय पृथ्वीराज मोहोळच्या बाजूने दिला होता.
पंच चुकला पंच चुकला तर मग राक्षेवर अन्याय नाही झाला का?
तर पुन्हा एकदा प- निर्णय पंचाचा.
पंचांचा निर्णय चुकला तर राक्षे अन्याय.
नाही नाही या अगोदर अनेक वेळा पंच फक्त कुस्तीतच नाही तर सगळ्या खेळामध्ये चुकतात. आपण पाहतो क्रिकेटमध्ये आता लाईव्ह तुम्ही I P L पाहता, I P एलमध्ये पण शंभर वेळा पंच चुकता येते, म्हणून म्हणून तो चुकल्यानंतर तो निर्णय ज्यावेळेस तो चुकता त्यावेळेस तुम्हाला थर्ड अंपायरकडे जायचं असतं, पण ज्यावेळेस तुम्ही थर्ड अंपायरकडे जात नाही पण ज्यावेळेस तुम्ही थर्ड अंपायरकडे जात नाही त्यावेळेस आपल्याला ॲक्शन रिप्लेमध्ये दिसतं की चुकलंय, परंतु ते कोणीच दुरुस्त करत नाही.
पण आता हा निर्णय काही वादग्रस्तच राहणार ना, सगळ्यांना दिसणार चुकीचा निर्णय हा.
नाही नाही सर, तुम्ही ऐका ना,
कसं काय करणार?
पण आता
हाच हाच निर्णय तुम्ही ऐका ना,
आता पुढे काय? आता पुढे काय?
आता हा निर्णय घेऊन फायदा कोणाला झाला?
नाही त्याच्यानंतर
हा,
काय काय निष्पन्न काय
नाही नाही या ऐका,
निष्पन्न काय झालं पुढे?
झालं आता यातून?
हा, निष्पन्न काय झालं?
या ज्या ह्या कुस्तीच्या वरती आंतरराष्ट्रीय आपले आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर अर्जुन पुरस्कार जे आमचे आदरणीय काकासाहेब पवार आहेत यांनी त्यावेळेस त्यांच्या तुमच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की ठीक आहे बाबा ते झाले सगळं, पण तुम्ही पंचाव कारवाई काय करणार, पंच चुकला असेल तर पंचाव कारवाई झाली पाहिजे, ही मागणी शिवराजचे कोच काका पवार यांची मागणी होती आणि त्या मागणीनुसारच आम्ही सगळी समिती स्थापन स्थापन केली.
पण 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 सर, आता आता पुढे ते जे काय निलंबन जे आहे राक्षांचं वरचं, ते मागं घेणार किंवा काय पुढे काय होणार आहे?
पंचावर कारवाई झाली. एक मिनिट.
कारण की त्यांना ट्रिपल
आता आप, आप, आता आपल्या सर्वांना माहिती आहे की महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षेवरती आपण निलंबनाची कारवाई केली होती. महेंद्र गायकवाडनी त्याचा जी चूक झाली मग या संदर्भात महाराष्ट्र कुस्ती संघाची पत्रव्यवहार केला आणि त्यांनी सांगितलं माझा हा सर्व प्रकार गैरसमजुतीतून झालेला आहे आणि त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि याच वेळेस महाराष्ट्र कुस्ती संघाने त्याचं पत्र स्वीकारलं आणि त्यांना वाटलं की नाही बाबा जर महेंद्र गायकवाडांनी जर दिलगिरी व्यक्त केलं असेल तर आम्ही शंभर टक्के त्याची बंदी आम्ही हटवलेली आणि त्याचं निलंबन मागितले, परंतु अजून शिवराज राक्षेचं आम्हाला काही पत्र प्राप्त झालं नाही. ज्यावेळेस शिवराज राक्षे आमची जी पत्र व्यवहार करेल त्यावेळेस आमची कुस्तीगिरी संघाची कार्यकारिणी त्याबाबत निर्णय घेईल.
अहो पण त्याच्यावर अन्याय झाला आहे, त्याच्यावर अन्याय झाला आहे आणि त्यांनीच माफी मागितली पाहिजे.
तुमचा रिव्ह्यूचा एक नियम होता, रिव्ह्यूचा रिव्ह्यू.
त्याच्यावर अन्याय झालाय ना.
ऐका ना, अन्याय झाला असं म्हणता येणार नाही, कारण तुम्हाला सांगतो कुस्तीच नाही,
पंचांचा निर्णय चुकला म्हणता तुम्ही.
पंचांनी
ऐका ना, कुस्तीमध्ये कुस्तीच नाही सगळ्या खेळांमध्ये माणूस चुकतो. माणूस आहे म्हणजे पंच म्हणजे काय देव नाहीये, पंच हा एक माणूसच आहे, त्यामुळे तो चुकला आणि आता चुकत नाही ना.
अहो पण त्याच्या चुकीची शिक्षा त्याला भेटली आणि त्यांनीच माफी मागितली पाहिजे.
नाही माफी नाही बोलत मी, त्यांनी पत्र दिलं पाहिजे, त्यांनी म्हणायला पाहिजे आमची बंदी हटवा.
ऐका ना,
पंच
पण ते
संघटनेने मोठं रूप
पंच
आठवा म्हणा
हो
करून संघटनेने मोठं रूप करून
चुकला पंच चुकला म्हणून
असं.
मागणी केली पाहिजे.
पंच चुकला पंच चुकला.
ऐका ना, जी कायदेशीर प्रोसिजर आहे ती त्यांनी पूर्ण काय, मला सांगा जर एखाद्या पुरुषाने बलात्कार केला आणि जर आपल्याला कळलं बलात्कार केलाय म्हणून आपण त्याला लगेच जीवन मारतो का? आपण त्यांना कोर्टात जातो ना. मला सांगा आपल्याला मारायचा अधिकार आहे का? शिवराज शिवराज राक्षे लात मारली, मग शिवराज राक्षे लात मारायचा अधिकार आहे का पंचांना?
पंचाला लाचपाचा अधिकार नाही ना. म्हणजे एखाद्याने जर चूक केली असेल आणि आपल्याला नसेल, आपल्याकडं चूक झालेली आहे, परंतु आपल्याला तिथं त्याला शिक्षा द्यायचा अधिकार नाही. शिक्षा द्यायचा अधिकार हा कोर्टाला असतो. आणि आज महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या कोर्टाने, कार्यकारिणी म्हणजे महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या कोर्टाने तो निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये नितेश काबलेवरती बंदी घालण्यात आलेली आहे.
शिवराज राक्षेने जर का ते पत्र दिलं तर त्याच्यावरची कारवाई मागे घेणार?
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची कार्यकारिणीच्या निर्णयामध्ये जर बहुमताने तो निर्णय झाला तर शंभर टक्के कारवाई मागे घेतली जाईल, परंतु कुस्तीगीर संघाच्या निर्णयामध्ये त्याचं महत्त्व आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.